तर आज आपल्याला खारे शेंगदाणे करायचे आहेत. तर पाहू शकता इथे मस्तपैकी गुलाबी असे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि बाजारातून जे शेंगदाणे आणतो ते एकसारखे नसतात, काही लहान काही मोठे असतात. तर थोडेसे मोठे मोठे निवडून मी शेंगदाणे काढलेले आहेत हे. आणि आज आपल्याला कमी वेळामध्ये मस्तपैकी भट्टीसारखे असे आपण शेंगदाणे आज करणार आहोत आणि छान कडम कडम लागतात खायला आणि चवीला देखील मस्त लागतात. तर चला तयारी करूया. गॅसवरती आपण पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया. आणि आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत, आता गॅस मोठा करायचा आहे आणि जे शेंगदाणे घेतले आहेत ते यामध्ये टाकून घेऊया. आणि चमच्याने थोडंसं आपण आता मिक्स करून घेऊया. आणि शेंगदाणे पाण्यामध्ये बुडतील अशा पद्धतीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता एक 5 मिनटं आपण वाफ काढूया. आता एक 5 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. आणि अशी खदखदून उकळी आलेली आहे. पाण्यामध्ये मीठ टाकलं की मग शेंगदाण्यामध्ये छान चव येते आणि शेंगदाण्यामध्ये मीठ हे मुरलं जातं थोडंसं, त्याच्यामुळे यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. तर आपल्याला शेंगदाणे काही शिजवायचे नाही आहेत, थोडेसे एक 5 मिनटं फक्त पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. तर एक 5 मिनटं झालेले आहेत, आता आपण गॅस बंद करून टाकूया. शेंगदाणे हलके झाले थोडेसे की वरती येतात असे. तिथे एक कॉटनचं नॅपकिन घेतलेलं आहे आपण. तर शेंगदाणे आपण ह्या नॅपकिनवरती थोडेसे पसरून टाकणार आहोत. आता शेंगदाणे आपण थोडेसे पसरून घेऊया. थोडंसं फॅनखाली सुकवलं तरी चालू शकतं, फक्त यामधलं थोडंसं आपल्याला पाणी कमी करायचं आहे. जो ओलावा आहे तो थोडासा कमी करायचा आहे आणि नॅपकिन ते पाणी शोषून घेतं. एक 5 ते 10 मिनटं आपण असे शेंगदाणे हे ठेवणार आहोत. आणि यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. जास्त नाही मीठ टाकायचं, थोडंसंच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर हे मीठ आपण थोडंसं पसरून घेऊया. तर हे मीठ चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. मीठ गरम होत आहे तोपर्यंत आपले शेंगदाणे थोडेसे थंड होतील. तर आपले शेंगदाणे ते पाहू शकता सुकले गेले आहेत. नॅपकिनने सगळं पाणी ते शोषून घेतलेलं आहे. तर इथपर्यंतच आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत, पाहू शकता. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया.
तर पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये आपल्याला थोडेसे सुकवून घ्यायचे आहेत. मीठ चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. सर्व शेंगदाणे मी एकाच वेळेस टाकणार आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त मोठ्या गॅसवरती पण नाही भाजायचे आणि जास्त लहान मीडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. किंवा उपवासासाठी देखील आपल्याला पटकन करता येतं. खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे असे शेंगदाणे पटकन करता येतात आणि खायला देखील छान लागतात. आणि भट्टीसारखे शेंगदाणे जर आपल्याला घरीच करता येत असतील तर मग बरंच नाही का. पाहू शकता साल कशी पटकन निघली जाते. हे पहा, पण आपल्याला थोडेसे कडक करून घ्यायचे आहेत. तर थोडेसे आता आपण भाजून घेऊया अजून, जे खायला देखील छान लागतील. तर पाहू शकता आपले शेंगदाणे चांगले भाजले गेले आहेत. एक 5 मिनटं आपण लहान गॅसवरती भाजून घेतले होते आणि नंतर पुन्हा एकदा मोठ्या गॅसवरती भाजले 5 मिनटं आणि पुन्हा एकदा मंद आचेवरती आपण भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजले जातात आणि चवीला म्हणणार तर एक नंबर शेंगदाणे होतात. मस्तपैकी आपले खारे शेंगदाणे गरम आहेत. हे पहा, आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि एक 5 मिनटं तव्यामध्ये तसेच ठेवायचे आहेत. तर एक 5 मिनटं झालेले आहेत तव्यामध्ये तसेच शेंगदाणे होते. आता हे काढून घेऊया आपण. पाहू शकता आपले शेंगदाणे छानपैकी भाजले गेले आहेत आणि साल पाहू शकता, साल देखील पटकन निघली जाते. तर पाहू शकता अगदी सहज निघतात आणि छानपैकी असा पिवळसर कलर आलेला आहे आणि त्याच्यामुळे खरपूस असे शेंगदाणे चवीला लागतात. आणि आपण जे पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे चव खूप छान येते. शेंगदाण्यामध्ये मीठ जर टाकलं तर आतमध्ये शेंगदाण्यामध्ये मुरलं जातं ते आणि वरती मिठामध्ये पुन्हा एकदा भाजून घेतलं की छानपैकी अशा पद्धतीमध्ये कलर देखील येतो आणि चवीला देखील खूप छान लागतात. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असे खारे शेंगदाणे एकदा तरी करून पहा. मस्तपैकी भट्टीसारखे कडम कडूम असे मजा येते खायला आणि उपवासासाठी तो उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्कीच असे खारे शेंगदाणे एकदा तरी करून पहा.
आणि चवीला म्हणाल तर खूप छान लागतात आणि कुरकुरीत राहतात.